नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरीच्या घागऱ्याचा ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीमध्ये, तुम्हाला जमेल एवढी सोपी पद्धत आहे. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार हा ब्लाऊज ट्राय करू शकता. फक्त शिवायचा कसा, मापं कसे घ्यायचे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. पण परफेक्ट माप या ठिकाणी आपलं आहे छत्तीस साईज. तर छत्तीस साईजचा आपण ब्लाऊज बघत आहोत. अशा पद्धतीने या ठिकाणी डिझाईन दिली जाते याच्यावरती. तर या ठिकाणी डिझाईन दिलेली आहे आणि आता आपल्याला फक्त कटिंग अस्तरव करायची आणि जसा पार्ट आहे तसा आपण तो कट करणार आहोत. पण आपण शिलाईच्या वेळेस ते कमी जास्त करणार आहोत, त्यामुळे हे लक्षात ठेवा. आता ही जी शिलाई आहे बाहीची ती आपण एक नंबरला काढून घेऊया, साईडला ठेवून द्यायचं आहे. कधी कधी काय होतं, माप छोटं असतं, खूप मोठे मोठे डिझाईन येतात, मग आपल्याला ॲडजस्ट करायचं काही समजत नाही. तर ही पद्धत जर वापरली तर तुमचा घागऱ्याचा ब्लाऊज एकदम सुंदर असा या ठिकाणी बसला जा जाईल आणि जी डिझाईन दिलेली आहे ती डिझाईन पण या ठिकाणी तुमची येईल. आता मला हाईट हवी आहे साडेपंधरा, म्हणजे माझी इथे साडेसोळा घ्यायची आहे मला, शिवून साडेपंधरा आली पाहिजे, कारण घागऱ्याची हाईट एक इंचाने कधी पण जास्त घ्यायची. चेस्ट आपलं किती आहे, छत्तीस साईज आहे आपली, तर मग आपण तेरा इंचाची घडी या ठिकाणी तेरा चौदा तुम्ही घेऊ शकता, पण थोडी वाढव ठेवा, कमी नका ठेवू. तर ह्या पद्धतीने आपण उंची मोजून घेतलेली आहे आणि बाकीचा पार्ट जो आहे तो सुटा सुटा या म्हणजे वेगवेगळा आपण या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी सेंटर बघूया अगोदर, इथे बरोबर सेंटर आहे, त्या पद्धतीने या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. खालची जी डिझाईन आहे ना ती पण चेक करायची आणि ह्या पद्धतीने आपण ह्या जो डिझाईनचा गळा आहे तो ठेवून साईडला ठेवूया. आता इथे अस्तर घेतलेला आहे मी, तेरा इंचाची घडी या ठिकाणी मी घेतलेली आहे, तेरा. तुम्ही जास्तही घेऊ शकता, कारण कधी कधी काय होतं डिझाईनमुळे आपण ते नंतर कट करणार आहोत. तर इथे आपण तेरा इंचाची घडी घेतलेली आहे. बघा चेस्ट छत्तीस, नऊ प्लस तीन बरोबर बारा दिले मी वरती, सॉरी इथे तेरा म्हटले मी पण बारा आहे. त्यानंतर उंची बघा साडे चौदा, इथे साडेपंधरा आणि साडेसोळा घेतलेली आहे, ती शिवून होणार आहे साडे चौदा आणि साडेपंधरा. किती घेतली इथं आपण साडे पंधरा आणि साडेसोळा. घागऱ्याचा ब्लाऊज लक्षात ठेवा एक इंचाने कधी पण जास्त घ्यायचा असतो. आता लाईन करून घेऊया आणि उरलेला कपडा कट करूया. आता कपडा आपल्याला करायचा आहे पलटी. त्याच्यानंतर इथे शोल्डर बघा, इथे मी अडीच टाकत आहे आणि पुढे मी पावणे सहा घेणार आहे. तर इथं मला अडीचची पट्टी हवी आहे आणि त्याच्या पुढे मला थोडंसं दोन रेषा म्हणजे पावणे इंचाचं अंतर वाढवायचं आहे. इथे मुंडा आपला घेतलेला आहे, पण सहा इंचाचा चौकोन केला, गळा आपण सात इंचाचा चौकोन करून घेतला बंद बाजूकडून, मोकळ्या बाजूकडून शोल्डर घेतले. इथे आपण फक्त आखून घेऊया, आपल्याला काही करायचं नाही. आपण फक्त आखून घेणार आहोत. दोन दोन इंचावर खुणा करून अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण आणि मोंढ्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर टक्स पॉईंट या ठिकाणी जर समजत नसेल तर मध्य पकडा, पानाचा आकार आहे तर पानाचा देऊन घ्या. तर इथे टक्स पॉईंट समजत नसेल तर बघा साडेदहावर आपण हाईट घेतली इथं आणि साडेचारचा टक्स पॉईंट एक लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, एक लाईन मारली, इथे एक इंचावर खूण केली, इथे मी दीड इंचावर खूण केली, वरती पण दीड इंचावर खूण केली आणि प्रिन्स कटचा आकार आता हा असा आखून घ्यायचा, इथे तिरका करून घ्यायचा आहे. खूप सोपा आहे, एकदम छान असा फुगला जातो, कुठेही चपटा बसत नाही. फक्त अंतर जे आहे घडीचं ते वाढवायचं. इथं नऊ इंचावर तर दहा इंच मी खूण केली, दोन इंच मार्जिनसाठी ठेवलं. ठीक आहे, आता इथं कमर किती होतं, आता कमर आपलं आपण मोजलेलं नाही तर तसं ठेवूया, नंतर बघूया. मध्यावरती आपण कट करून घेतले. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, आपण आता मागचा जो भाग आहे तो ठेवणार आहोत इथे. आता जी खालची डिझाईन आहे ती जाणार आहे आपली, काही हरकत नाही, पण वरची डिझाईन जी आहे ती आपण घेणार आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी ठेवले आणि नंतर कटिंग करून मी तुम्हाला दाखवेल. पुढचा पार्ट पण आपण ह्या पद्धतीने या ठिकाणी ठेवायचा आहे बरोबर. जिथपर्यंत ॲडजस्ट होईल तिथपर्यंत घेऊया, बाकीचा कट करून टाकूया. थोडे मागं पुढं होते तर काही हरकत नाही. अशाही पद्धतीने तुम्ही फक्त मी काय केले, अस्तर कटिंग की केली पण मी कटिंग केलेली नाही, तर कटिंग आपण करणार आहोत सोबतच. तर बघा आता बाही कितीची आहे, साडेदहाची आहे. मला इथे लागणार आहे साडे अकरा. तर साडे अकरा मी इथे घेतले, एक इंच वाढव घेतले थोडंसं. आणि इथे आपल्याला जोड द्यायचा आहे दोन्ही बाजूला, कारण आपला जो कपडा आहे तो कमी आलेला आहे ना, त्यामुळे आपण इथे जोड देणार आहोत. कधी कधी कपडा कमी येतो आणि डिझाईन कधी कधी कमी येतात आणि कपडा जास्त येतो, मग त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला बघा ह्या पद्धतीने कपडा जोडायचा आहे. तर इथे आता आपण साईडचा कपडा कट करून घेऊया, दोन्ही बाजूचा एकसारखा येईल अशा पद्धतीने. तर इथे दोन्ही बाजूला आपण जोड या पद्धतीने द्यायची आहे. आता आपल्याला जोड देऊन घ्यायचे. तर एक नंबरला बघा आता काय केलं आपण, जो भाग होता तो आपण कट करून घेतला इथे या पद्धतीने. आता आपण कटिंग करून घेऊया.
बाही मी फक्त सरळमध्ये कट केली आणि इथे जोड देऊन घेतले बघा, आहे की नाही. इथे काय केलं आपण, बाही फक्त सेंटर बघायचं आहे, बरोबर खालची बाजू शिलाई करून घेतली, घडी करून घेतली मी. नऊला आपल्याला अठराची घडी म्हणजे आपली किती नऊची घडी आली पाहिजे, डबल सिंगल अठरा इंच होईल, थोडं जास्त पण घेऊ शकता एकोणावीस. डिझाईन चेक करायची, एकसारखी डिझाईन बघून बाकीचा कपडा कट करायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला तिरकी कातर द्यायची, समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप या पद्धतीने आणि प्लेन करून त्यावरती शिलाई. बघा जोड दिलाय, लक्षात येत नाही आणि आपली जी शिलाई आहे ती पण आपण व्यवस्थित दिल्यामुळे कुठे जोडला तेही लक्षात येत नाही. प्लेन करायचे आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, बाही कटिंग करायची आहे. आता डबल घडी करूया. इथे किती अकरा म्हणजे साडेदहा ऑलरेडी वरती थोडं शिवण्यासाठी अकरा, एक तिरकी लाईन, त्याच्यातून अकरामधून आपण किती कमी केले, तीन इंच कमी केले. तिरकी लाईन, पाऊणचा आकार फुगीर, एक तिरका. आता हा आकार आपण आखून घेतला, जसं रेग्युलर बाही आहे तशी कट करून घ्यायची बघा. कट करून झाल्यानंतर त्यावरती शिलाई, जशी बाही कटिंग करतो, समजा तुम्ही अकरामधून अडीचही कमी करू शकता. दंडगीर किती आहे साडेपाच, दोन इंच जास्त ठेवले आणि तिरकी लाईन देऊन घेतली. घडी कितीची केलेली आहे या ठिकाणी आपण साडेनऊची घेतली घडीवर, का जास्त घेतली थोडीशी, कमी नको पडायला म्हणून साडेनऊची घडी घेतली आणि आपण बरोबर त्या ठिकाणी दुसरी बाही आता ठेवायची आणि तेवढ्याच अंतरावरती या ठिकाणी ती कट करून घ्यायची. म्हणजे एक बाही व्यवस्थित कट केली ना लगेच दुसरी बाही त्यावरती तशीच ठेवून आपण कट करू शकतो शिलाई करून. बघा झाली दुसरी बाही पण कट झाली सेम त्याच मापानुसार. तर ही पद्धत नक्की वापरून बघा, पूर्ण शिवून घ्या आणि नंतर बाही बनवा, म्हणजे कुठेही तुमची बाही चुकणार नाही. जेवढी तुमची बाही असेल, नऊची असेल, दहाची असेल, साडेदहाची असेल, ही पद्धत तुम्हाला वापरायची आहे. सेंटर इथे थोडीशी आपण कात्री ही करून घेऊया, म्हणजे बरोबर सेंटरवर आपण शिवू शकतो. तर दोन्ही बाह्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला करायचा आहे पुढील भाग. आता अस्तर आपण कट करून घेतलेला आहे, पण आपण कुठेही कट नाही केलेलं, फक्त आखून ठेवलं होतं. तर बघा आपण आखलेलं आणि त्याच्या याच्यामध्ये किती अंतर पडलेलं आहे, काही हरकत नाही. आपण सेंटर करायचं आहे दोन्हींचा आणि बरोबर ते डिझाईन दिसते ना खालची, कारण अस्तर आपलं पातळ असतं त्यामुळे ती डिझाईन आपली सहजासहजी या ठिकाणी आपल्याला दिसून जाते. तर आपल्याला जी डिझाईन आहे ना त्या डिझाईनच्या नुसार या ठिकाणी शिलाई करायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायची. त्यानंतर जो कपडा आहे मधला तो कट करून घ्यायचा, थोडंसं अंतर ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर. इथं कोणा नव्हता आला तर पुन्हा आपण या ठिकाणी शिलाई करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी द्यायची आपल्याला दापटीप, अशा पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची.
तर बघा आता जो गळा आहे तो किती सुंदर या ठिकाणी आपला झालेला आहे आणि पूर्ण डिझाईन या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपण पुन्हा एक शिलाई या ठिकाणी घ्यायची आहे, व्यवस्थित प्लेन करून घ्यायचे. आता इथे मोजायचे आपल्याला, मध्य करायचं, आता सेंटर करूया, असं दुमडून घ्यायचं आहे आणि इथं अडीचवर आपण खून करणार आहोत. किती पट्टी कितीची असते आपली, अडीचची असते. उंची बरोबर आहे ना, साडेपंधरा साडेसोळा, बघा साडेसोळावर इथे आपण बघितलंय, चेक केलंय. तर आता इथे अडीचची पट्टी घेतली मी आणि त्याच्या पुढे मला शिवण्यासाठी मी अर्धा इंच घेतले. ठीक आहे. त्याच्यानंतर मी काय केलं, सहावरती पुन्हा एक चौकोन करून घेतला असा. आता अर्धा आणि अर्ध्याच्या पुढे पाऊण पण अर्धाच घ्यायचा आपल्याला, एक मोंड्याचा आकार देऊन घेतला पहिला. साडेसोळा बरोबर इथे ठेवले आणि लाईन करून घेऊया. खालचा जो आकार आहे ना तो आता या ठिकाणी आपण कट करून घेऊया. म्हणजे शिवून आपली साडेपंधरा उंची आली पाहिजे, अशा पद्धतीने दोन्ही पण उंची साडेपंधरा आली पाहिजे, मागील आणि पुढील. तर आता इथे मोंडाचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. पहिला आकार अशा पद्धतीने कट करून घेतला. आता साईडनी शिलाई करून घ्यायची लगेच. अस्तरनुसारच कपडा ठेवू, बाकीचा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नंतर तो प्रॉब्लेम देत नाही. तर अशा पद्धतीने आता टक्स पॉईंट किती, अडीचचा, ते सॉरी साडेचारचा, इथं साडेदहा लाईन करून घेतली तोच आकार एक, इथे दीड आणि आकार इथे आपण वरच्या बाजूनेच आखते, तुम्ही अस्तरच्या बाजूने आखून घेतला तरी चालेल, पण तोच आखून घेतला आपण. किती, साडेदहाचा उंचीचा टक्स पॉईंट घेतला. त्याच्यानंतर आपण काय केलं, सरळ लाईन पुढे एक आणि मोंढ्याच्या बाजूने दीड. इथं बघा जेवढं अंतर आहे ना फिटिंगचं, कमर किती आहे समजा एकतीस आहे, तर मग किती तीस आहे समजा, तर साडेसात, तर साडेसातच्या पुढे दोन इंच ठेवायचं आहे आणि बाकीचं या ठिकाणी कट करायचं आहे. पण आपण वाढव घेतला होता कपडा, काय हरकत नाही. टक्स पॉईंट पण कट करून घेतला आहे. आता याला शिलाई करून घ्यायची. शिलाई झाल्यानंतर आपण जे टक्स आहेत ते जोडणार आहोत. उरलेला कपडा या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टक्स कसे जोडायचे ते बघायचे आहे. तर बघा आता दोन्ही सुरुवातीला समोरासमोर ठेवायचे आणि मग आता या ठिकाणी आपण जोडणार आहोत. त्यापूर्वी जे वर्क दिलेलं आहे, डायमंड दिलेलं आहे, ते सगळं आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. आता डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची आणि अर्ध्याच इंचाची शिलाई या ठिकाणी आपण देणार आहोत. कुठेही कमी जास्त करायचं नाही, राऊंडमध्ये ही शिलाई आपली येणार आहे. या पद्धतीने राऊंडमध्ये शिलाई आपण देऊन घ्यायची.
तर दोन्हीही बाजूला सेम ह्याच पद्धतीने आपण शिलाई करणार आहोत. दोन्ही बाजू झाल्यानंतर पाऊण इंचाचा आकार इथे खोल करून घेतलाय मी पुन्हा, म्हणजे वरती जातो तो आकार तर तो खोल करायचा आहे आपल्याला ह्या पद्धतीने. बघा कसा दिसला पाहिजे आकार ते तुम्ही बघू शकता व्यवस्थित. हे बघा असं या पद्धतीने दिसला पाहिजे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. दोन्ही बाजू एकावर एक ठेवायचे, चेक करायचे या पद्धतीने. आता ह्या पद्धतीने कट झाल्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत एक शिलाई आणि खालच्या बाजूला पण लगेच आपण शिलाई करून क्रॉसपट्टी जोडून घ्यायची, म्हणजे पुढील भाग आपला पूर्णपणे या ठिकाणी तयार झालेला आहे. तर क्रॉसपट्टी न घेता सरळच पट्टी घ्यायची चार इंचाची, डबल करून ती दोन इंचाची होईल आणि मधोमध आपण दुमडणार आहोत या ठिकाणी अशा पद्धतीने इथे दुमडायचे. आता दुमडल्यानंतर बघा त्यावरती शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर देऊन घ्यायची लगेच आणि लगेच समोर पट्टी घेऊन आपण देणार आहोत या ठिकाणी दाबटीप. तर ही आपली क्रॉसमध्येच आपण शिलाई घ्यायची आहे, सरळमध्ये नाही घ्यायची, ती चांगली दिसत नाही. मध्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत क्रॉसमध्ये. बघा कमी केली, अंतर कमी केलं शिलाईचं, म्हणजे पट्टीला आणि वरती घ्यायचं या ठिकाणी त्रिकोण बघा तिथे दिसतोय चुनचं, तिथे वरती यायचे, डायमंड आहे ते काढून घ्यायचे. असं वरती आल्यानंतर पुन्हा क्रॉसमध्ये यायचे शिलाईसाठी. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कुठेही तुमच्या घागऱ्याची डिझाईन जाणार नाही आणि अगदी मस्त असा हा तुमचा घागऱ्याचा ब्लाऊज बसेल. तुम्हाला कप्स टाकायचे असेल तर हीच पद्धत वापरायची आहे आणि कप्सचा पण ब्लाऊज तुम्हाला मी एकदा दाखवेल का कसा कप्स लावून तुम्ही शिवू शकता. मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेला आहे कप्स कसे लावायचे, पण ठीक आहे तुम्हाला मी पुन्हा एखादा व्हिडिओ बनवेल. इथे नऊ आपल्याला म्हणजे किती पाहिजे नऊ, त्याच्या पुढे दोन, इथे किती पाहिजे साडेसात, त्याच्या पुढे दोन आणि तिरकी लाईन देऊन घेऊन आपण इथे कट करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता पुढील भाग झाला आहे पूर्णपणे, बाही पण झाली. आता मागील भाग आहे सगळ्यात महत्त्वाचा, खूप मोठी डिझाईन दिली जाते बघा आणि आपला गळा एवढा मोठा नसतो, डिझाईन खूप मोठी असते. मग आता काय करायचं, तर मागील हुक असल्यामुळे ह्या ॲडजस्ट तिथे टाचन पिन लावून घ्या. आणि आता इथे आपल्याला एक लाईन करून घ्यायची बघा शोल्डरची, तिथे इथे अडीचवर मी खून करते म्हणजे बरोबर लक्षात येईल आपल्या. इथे पण आपण एक लाईन करून घेऊया. आणि जो गळा आहे ना आपला कितीचा, दहा साडेदहाचा तेवढा असेल तेवढा घ्यायचा, साडेदहाचा इथे आपण घेऊया. तुम्हाला दहाचा घ्यायचा असेल तर तेवढंच घ्यायचं आहे. आणि जी डिझाईन दिलेली आहे बघा ती डिझाईन आपण या ठिकाणी ती आखून घ्यायची या पद्धतीने, अशा पद्धतीने आखून घ्यायची.
आता मधला कपडा आपल्याला कट करायचा आहे, जास्त एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. सगळ्यात सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता या ठिकाणी आपण कटिंग करून घेऊया. इथे मध्यावरती मी एक कट मारलाय आणि आता बरोबर तो पॉईंट आपण तिथे ठेवून हे कटिंग करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने आता इथे कटिंग झाली आपली अस्तर आणि कपडा आता आपण इथे ठेवणार आहोत आणि त्या डिझाईननुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. कट नाही करायचे, शिलाई करायची, त्यानंतर आपल्याला हे कट करायचं आहे. म्हणजे वेल्वेटचा कपडा असल्यामुळे तो सरकला जातो. अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आणि नंतर कपडा कट करून घ्यायचा आहे. शिलाई करत असताना कपडा ओढू नका, खेचू नका, नाहीतर मग तो गोळा होतो. जर तुम्हाला वाटलं शिलाई थोडीशी चुकली तर पुन्हा तुम्ही शिलाई करू शकता. कपडा कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे, समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप. खूपदा असं होतं की माप खूप छोटा आहे, अठ्ठावीसचा आहे, एकोणतीसचा आहे, तीसचा आहे आणि घागऱ्याचा ब्लाऊजचं जी डिझाईन आहे ती खूप मोठी आहे. पण जर तुम्ही ही पद्धत वापरली, तुमचे मापं तुम्हाला ह्या पद्धतीने टाकायचे आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज शिवायचा आहे. आता छोटं माप असेल तर किती शोल्डर येते, सव्वा दोनचं येते आणि पट्टी तुम्ही अडीचची सगळ्यांसाठी टाकू शकता, असं काही नाही, कमी जास्त करू करायची पण गरज नाही. अडीचची पट्टी सगळ्यांसाठी पुष्कळ होते. मग तुम्हाला तीच पद्धत ही जी आपण ही पद्धत वापरली ही पद्धत तुम्ही अठ्ठावीस मापापासून तर अठ्ठेचाळीस मापापर्यंत वापरू शकता. तर अशा पद्धतीने आता शिलाई करून घेतलेली आहे. अस्तरचा कपडा आपण कधीच अगोदर कट नाही करायचा, तो नंतर कट करायचा, नंतर आखायचा आहे. आता बघा इथे अडीचची पट्टी अर्धा इंच शिवण्यासाठी चौकोन करायचा आहे. इथे मी नऊ पुढे दोन इंच, इथे नऊ पुढे दोन इंच आणि इथे साडेसात दोन इंच खाली. आणि जो मुंड्याचा आकार होता तो आपण पाऊण इंचावरती अर्धा आधी खून केली अर्ध्यावरती, अर्ध्याच्या पुढे पुन्हा पाऊणवर आपण खून करून जो फुगीर आकार आहे तो कट करून घेतला. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला करायची आहे शिलाई. तर बघू शकता मागील जी डिझाईन आहे ती मस्त या ठिकाणी आपली आलेली आहे, कुठेही डिझाईन आपली गेली नाही आणि एकदम छान ही डिझाईन या ठिकाणी आपली झालेली आहे. दोन्ही बाजू आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता एक बाजू कट झाल्यानंतर दुसरी बाजू शिलाई करून घ्यायची आणि अशा पद्धतीने ती ठेवायची. बघा इथे कट करून घ्यायचे, दुसरी बाजू लगेच कट करून ह्या पद्धतीने करून घ्यायची, म्हणजे नंतर मापं घ्यायची गरज नाही. मग एक बाजू झाली का दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने कट करून आता नंतर या ठिकाणी आपण देणार आहोत शिलाई.
बघा दोन्ही बाजू आपल्या झाल्या. आता कमरेचे टक्स देऊन लगेच कमरपट्टी आपण घेणार आहोत. कमरेचे टक्स तीन साडेतीन इंचाचा देऊ शकता या पद्धतीने. आता गळा तर हे आहे तर मग किती चार चार इंचाचं अंतर घ्या, दोन्हीही बाजूला चार चार इंचाचं अंतर. आता शिवण्यासाठी बघा आता कमरपट्टी आधी लावून घेऊया दीड इंचाची. कमरपट्टी दोन्ही लावून झाल्यानंतर व्हीची पट्टी आणि काचपट्टी कशी करायची तर वेलवेटचा कपडा जोडून घेतलाय, अस्तर आणि कपडा म्हणजे छान दिसेल. तर या ठिकाणी आपण आय करणार आहोत दोऱ्याची, त्यामुळे आपल्याला दोऱ्याच्या आय करायची आहे, त्यामुळे फक्त उजवी बाजू आतून दुमडून वरची बाजू पण दुमडायची, कारण गळा या ठिकाणी तयार आहे. अशा पद्धतीने आता इथे थोडंसं दुमडून घ्यायचं आहे, पुन्हा या पद्धतीने दुमडायचे आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. आता व्हीची पट्टी झाली, आईची पट्टी बघायची. आईची पट्टी पण सेम त्याच पद्धतीने आपण करणार आहोत. आईची पट्टी आता डावी बाजू म्हटली की सुईची बाजू घ्यायची, थोडंसं खाली दुमडायचं, वरती दुमडायचं, शिलाई करायची. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाब टीप आणि पुन्हा थोडंसं इथे दुमडायचं आहे या पद्धतीने आणि आतल्या बाजूला पूर्णपणे पट्टी घेऊन त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई द्यायची, कडेलाही शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित ही पट्टी आपली बसली जाते. तर बघू शकता गळा किती छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचा आहे. पुढील बाजू त्यावरती मागील बाजू उलट्या बाजून ठेवून आपण या ठिकाणी शिलाई करायची. खालची बाजू एकसारखी पकडा अशी आणि अर्धा इंचाची या ठिकाणी शिलाई देणार आहोत आपण. दोन्ही बाजू या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. नॉर्मल जर मोंड्याचा आकार वाटला एकसारखा करून घ्यायचा आहे. दोन्ही शोल्डर आपले जोडून झाले. आता आपल्याला बाही जोडायची आहे. पट्टी कितीची हवी आहे? अडीचची. मग इथे खून करून घेऊया, कधी कधी जास्त होते तर थोडंसं या ठिकाणी आपण शिलाई करून मग तो भाग कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता सेंटर बघून बाही जोडून घ्यायची. दोन्ही बाही आपण ह्याच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका.
तर खूप सोप्या पद्धतीमध्ये जो घागऱ्याचा ब्लाऊज आहे तो तुमचा तयार होतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता बघा घागऱ्याचा ब्लाऊज आहे, फिनिशिंग तर छान पाहिजेलच, डिझाईन प्रत्येक पाहिजे. मग ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो कुठेही चुकणार नाही आणि मस्तच बसेल. बाही जोडताना सेंटर बघितलाय, खोल बाजू पुढील, फुगीर बाजू मागील, उलट्या बाजूने ठेवायचा आहे. खाली कपडा सुईचा ठेवायचा आहे, ब्लाऊज शिवलेला बाहीचा कपडा उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही पण बाह्या आपण शिलाई करून घेणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी जो आपला ब्लाऊज आहे बरोबर शोल्डरची जी लाईन आहे त्या लाईनमध्येच आपली ही डिझाईन पण आलेली आहे. दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे. आता आपल्याला या ठिकाणी करायची आहे फिटिंग. तर फिटिंगला आपल्याला बघा कमर किती आहे आणि छाती किती आहे. छाती अठरा, इथे छत्तीस म्हणजे अठरा इंच, अठरावरती खून करून घेऊया. इथे खाली किती पंधरा, पाठीमागे साडेसात, इथे एकतीस पण कमर येऊ शकतं, मग तुम्ही साडेसातच्या तिथं पावणे आठ पण करू शकता. साडेसात अशा पद्धतीने आता खुणा करून झाले. आता आपण जे वर्क आहे ना ते काढून घ्यायचे आणि या ठिकाणी फक्त आपण पलटी म्हणजे सुईच्या बाजूने शिलाई नाही करायची, कधी पण घागऱ्याची जी शिलाई आहे ती आपण ह्या पद्धतीने करणार आहोत. आणि साईडनी तुम्ही इंटरलॉक मारा किंवा शिलाई मारले तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने इथे आपण मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये ही शिलाई आपल्याला करायची आहे. दंडघेर किती आहे साडेसहा आणि साडेपाचचा, बघा आता साडेसहा आणि साडेपाच अशा पद्धतीने ही बाहीची फिटिंग आपण करणार आहोत. मार्जिनसाठी ना अंतर कमी कमी असू द्या आणि शिलाई किती तीन चार तुम्ही देऊ शकता. भरपूर मार्जिन ठेवा, भरपूर म्हणजे साधारणतः दोन इंचाची तरी मार्जिन तुमची पाहिजे, दीड ते दोन या पद्धतीने. काहींना दीडची ठेवायची तर दीडचीही तुम्ही ठेवू शकता. इथे मी दीडची ठेवली, जास्त म्हणजे कपडा पण हे होत नाही, व्यवस्थित येतो. जर ती उलट पालटची दाबटेप दिली तर जाडसरपणा येतो, कारण घागऱ्याचा ब्लाऊज आहे, त्यामुळे तुम्ही सिंगल या पद्धतीने शिलाई देऊ शकता. तर अशा पद्धतीने परफेक्ट छत्तीस साईजचा हा ब्लाऊज तयार आहे. याची शिलाई मी घेतलेली आहे नऊशे रुपये. कप्स जर लावले तर त्याचे एक्स्ट्रा पैसे होतात, कारण घागऱ्याचा ब्लाऊज आहे त्यामुळे याची शिलाई जास्त असते. तुमच्या एरियानुसार तुम्ही तुमची शिलाई घेऊ शकता, असं काही नाही. मी फक्त तुम्हाला सांगितलं, कधी कधी ताईंची कमेंट असते की याची शिलाई किती घेतली, त्यामुळे मी तुम्हाला सांगते नऊशे रुपयाची शिलाई घेतलेली आहे. एरियानुसार तुम्ही तुमच्या ही शिलाई घेऊ शकता. आता या ठिकाणी आपल्याला करायची आहे नाडी तयार. तर सरळच मी कपडा कट केला अस्तरचा, नाडी छान तयार होते बघा. एक इंचाचं अंतर घेतले आणि मशीनचा जो दाब आहे बघा, दोन दाब आहे ना, त्याचा एक सिंगल दाब पकडा, त्या दाबनुसार या ठिकाणी आपण शिलाई करायची. साईडचा कपडा कट करून घ्यायचा आहे.
आता इथे मोठी सुई वापरायची, कधी पण जी गोधडी शिवतो बघा सु पूर्वीची ती सुई घ्यायची. चार पदरी दोरा केला, मागच्या सुईचा जो भाग आहे त्याला आपण डबल टिबल गाठ देऊन घ्यायची आणि जो मागचा भाग आहे तो फक्त वरती घेत चालायचा आहे आणि कपडा खाली उडत चालायचा आहे. हवी तेवढी बारीक नाडी तुम्ही बनवू शकता. काय होतं कधी कधी मॅचिंग अस्तरच असतं, तुम्ही साडीच्या कपड्याची पण बनवू शकता, पण कधी तेवढा कपडा एकसारखा निघत नाही, मग अस्तरची तुम्ही नाडी बनवू शकता आणि ती पॅक पण असते, व्यवस्थित दिसते आणि त्याची गाठ पण लवकर सुटत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण नाड्या या ठिकाणी तयार करायच्या आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक या ठिकाणी आपली नाडी तयार झाली. अगदी विकत पण एवढी बारीक होत नाही, याच्यापेक्षाही बारीक तुम्ही करू शकता. दोन्ही पण आपण तयार करून घेतल्या. आता आपल्याला इथे फुल तयार करायचं आहे, तर चौकोनच कपडा म्हणजे एकसारखाच कपडा घेतलाय मी सरळ पट्टीचा. इथे शिलाई करूया, म्हणजे सोप्यात सोपं, जेवढं सोपं आपल्याला वाटेल ना तेवढं सोपं आपण या ठिकाणी या पद्धतीने करू शकतो. या ठिकाणी आता तीन इंचाचा कपडा झालाय हा, आणि इथे पण आपण साधारणतः चार ते पाच इंचाचा घेऊ शकतो किंवा सहा इंचाचा घेतला तरी काही हरकत नाही. आता दोन फुल आपण या ठिकाणी बनवणार आहोत. फक्त जी नाडी ती बाहेर दिसू द्या आणि त्रिकोण शिलाई त्यावरती येऊ द्या. अशा पद्धतीने साईडचा कपडा कट करायचा आहे. बघा परत एक फुल त्याच्यावरती, असं किती पण पाहिजे तेवढी लेअर तुम्ही करू शकता. विरुद्ध दिशा ठेवायची अशा पद्धतीने, म्हणजे फुल खाली केल्यानंतर ते सुईचं होतं. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. सगळ्यात सोपी पद्धत आहे टॉप शिलाई क्लासवरती, तर व्हिडिओ बघत चला. आता शोल्डरपासून किती अंतर घ्यायचं तर अडीच इंच या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि एकदम मागे पुढे करत पॅकमध्ये ही जी नाडी आहे ती आपल्याला लावायची आहे, जेणेकरून जी नाडी आपण लावतो तो ती निसटली नाही पाहिजे. अशा पद्धतीने ही नाडी आपल्याला लावायची आहे. तर सुंदर आणि छान घागऱ्याचा जो ब्लाऊज आहे तो या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. आता खाली बघा जी लेस आहे बाहीला आणि ही या ठिकाणी लावायची सिंगल दाबणी, ज्यांना लावायची तर लावू शकता.